नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 3 ऑगस्ट प्रोमोमध्ये मेंदळ्यांच्या घरी मंगळागौरीचा छान कार्यक्रम चालू असतो. सावलीबरोबर अमृता खूप खुश असते. दोघींना डान्स करताना बघून ऐश्वर्या आणि ताराचा खूप जळफळाट होतो. ऐश्वर्या म्हणते, बघितलं तारा, राजकुमार दादा घर सोडून गेले. त्याचा अमृता वहिनीला काही वाटत नाही. त्या मुलीसोबत मस्त मजा करतायत. आता तारा काय, तिच्यामध्ये भैरवीचंच रक्त असतं. ते ऐश्वर्याला म्हणते, यांना लाज कशी वाटत नाही? बिचारे राजकुमार दादा तिकडे कुठे भटकत असतील आणि ह्या इकडे मस्त मजा करतायत. ऐश्वर्या म्हणते, ह्यांना यांची लायकी दाखवूनच दिली पाहिजे. आता सगळ्यांना चहा नाश्ता आणण्यासाठी अमृता आणि सावली किचनमध्ये जातात. खुमखुमी असणारी तारा त्यांच्या मागे जाते आणि अमृताला म्हणते, आज मंगळागौरीचा सण आहे वहिनी. कशासाठी करता तो? नवऱ्याच्या लाँग लाईफसाठी. कुठे तुमचा नवरा? तो फक्त तुमच्यामुळे घराबाहेर या. चुकी तुमची आहे आणि शिक्षा कोण भोगतं? तुमचा नवरा. ह्या घरामध्ये मग तुमचा काय उपयोग आहे? आणि सगळं होत असताना तुम्हाला जरा पण लाज वाटत नाही? तुमच्यामुळे मॉमने त्यांना घराबाहेर काढलं आणि तुम्ही इथे मजा मारताय. तुम्ही त्यांना एक मूल नाही देऊ शकलात. सावली अमृताला बाजूला ओढते आणि ताराला म्हणते, बास झालं हां? तारा अमृताकडे हात करत म्हणते, यांच्यासारख्या काहीच व्हॅल्यू नसलेल्या बाईबरोबर का राहतील ते? आता सावली ताराच्या एक कानाखाली देते आणि म्हणते, तुझी पात्रता आहे का गं त्यांच्याबद्दल बोलायची? पुन्हा माझ्या वहिनीशी अशा भाषेत बोलली ना, गाठ माझ्याशी आहे. तारा सावलीला म्हणते, तुला त्यांचा एवढा का पुळका येतो? सावली म्हणते, त्या माझ्या वहिनी आहेत आणि मी एकदा कोणाशी नातं जोडलं ना, मरेपर्यंत तोडत नाही. माझं नातं आणि माझा शब्द माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तारा, हे तर तुला चांगलंच माहिती आहे आणि तुला हे पण माहिती आहे मी तुझं काय करू शकते. आता मात्र ताराची चांगलीच बोलती बंद होते. तुम्हाला काय वाटतं, आता सावलीने तिच्या गाण्याचं सत्य सगळ्यांसमोर आणायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.